सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव येथील गोदाकाठी असलेले श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित येथे श्री दत्तजयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह दिनांक 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून याची सांगता हजारो भाविक भक्तांच्या व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. या सप्ताहात ग्रामदेवता सन्मान मंडळ मांडणी, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन, नित्य स्वाहाकार, श्री गणेश याग व मनोबोध याग, श्री स्वामी याग, नित्य स्वाहाकार, श्री गीताई याग, चंडी याग, अन्न यज्ञाची त्याग, अन्ना यज्ञाची याग बली पूर्णाहुती, श्री दत्त जन्मोत्सव, श्री सत्यदूत पूजन, देवता विसर्जन, अखंड नामजप यज्ञ सप्ताह सांगता व महाआरती तसेच नित्यविधी या सप्ताहात करण्यात आले. या सप्ताहात श्री गुरुचरित्र पारायणासाठी मोठ्या संख्येनं भाविक भक्त सेवेकरी यांनी सहभाग घेऊन 7 दिवसीय पारायण केले. समाप्तीच्या दिवशी महाआरती व महाप्रसादाचं वाटप करत या सप्ताहाची सांगता करण्यात आली. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
या कोपरगाव नगर परिषदेची आता निवडणूक आहे, झाले. आज या ठिकाणी आपल्या वतीनं आपण त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करू. परागजी सन्मान साहेब आणि ज्या याच्याकडून आहेत आपल्या यापूर्वी आपल्या वेळोवेळी कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय प्रथम महिला आमदार असते, ती वैयक्तिक असते आणि आपण ती केंद्राबाहेर ठेवत असतो आणि केंद्रात येताना आपले सगळे स्वपन ममत मतमतांतर. पहिला सप्ताह जो आहे तो आपल्या संजीवनीच्या कार्यस्थळावर झालेला होता हनुमान मंदिरामध्ये. त्यावेळी असलेले आपले सर्व जुने सेवेकरी, जुने अधिकारी, आपण ही केंद्राची त्या ठिकाणी वास्तू थोडे थोडे स्वरूपात उभारीत गेलो. महाराष्ट्रामधलं, देशामधलं दिंडोरी नंतरचं हे कोपरगाव परमपूज्य श्री विक्रमादित्य साधवे.
श्री प्रशांतजी कडू. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री वैभवजी निर्मळ.
भक्तजन बसलेले स्वामी समर्थांचे, त्यांच्या हृदयात बसलेले स्वामी समर्थ.
घंटा वाजवतो आपण, वाजवतो की नाही? जसं काय देव झोपलेला आहे ना, आपण घंटा वाजवत असतो. पण इथं दरबारातच काही नाहीये, फक्त हातपाय धुतो, डायरेक्ट येतो आपण. म्हणजे आपल्याला गुरु काय शिकवतात, इथून सुरुवात करा तुम्ही. हातपाय धुवा म्हणजे सगळं काही बाहेरचं बाहेर ठेवा आणि मग आतमध्ये या तुम्ही. हे गुरु दरबार शिकवतं, लाईनीत बसा.
स्वाहा. स्वाहा.
चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव, गोदावरी कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 1, संजीवनी.